त्यांना सगळ्यात शेवटी बोलवणार. ओके. आज सगळ्यात देवीसारख्या बसल्या अगदी खरंच. ए देवी काय गप्पा मारते काय? हो, इकडे बघा. हां, आता तू येते का? येते का लास्ट? बरं थांबा, त्याच्या अगोदर माझे असिस्टंट म्हणतात की एक प्रयोग दाखवा आपल्या मुलीला. तर या प्रयोगासाठी कोणीही इकडे तिकडे एक सेकंद सुद्धा बघू नका. एक फ्रेम आहे आणि एक चित्र आहे पक्षाचं. आता काय गमत होते बघा एका सेकंदामध्ये. वन टू अँड थ्री. मस्त कबूतर तयार झालं, एकदम भारी. या कबुतराची गंमत काय माहिती का तुम्हाला? हे जादूचं कबूतर आहे ना, जे शांत बसतील ना, हाताची घडी घालून, मांडी घालून, तोंडावरचे बोट नका ठेवू, हाताची घडी घालून मांडी घालून ताट बसतील ना ताट, त्यांच्या घराच्या खिडकीवरती ते रविवारी येऊन बसणार. बसलं की त्यांना याला थोडंसं रॉ राईस म्हणजे तांदूळ किंवा बाजरी आणि थोडंसं एका वाटीमध्ये पाणी द्यायचं. मग ते दुसऱ्या मैत्रिणीच्या घरावरती जातात, ते शांत बसतील त्यांच्या. ठीक आहे, आणि समोर आहे ना, त्याला आपण बाय बाय करू. बाय बाय करा, बाय बाय. ओके. आता एक मुलगी मला पाठवतील बाय, मोठी बाय जरा मोठी. हां, कोण कोणाला पाठवताय? हा या. काय आवाज ऐका? या इकडे. हो इकडे या. तुमचं नाव सांगा ना. दुर्वा. ओके दुर्वा. हा दुर्वा, दुर्वेचं दर्शन झालं, काय साधी गोष्ट नाही. दुर्वा समोर बघा तिकडे, असं नको इकडे. दुर्वा हे इकडे बघतो. दुर्वा हे सारखं इकडे बघतो. सामने देखने का, हसने का नाही. आता इथे हा गंमत बघा आता काय काय फार गमती जमती होणार आहे. तर इथे काय दिसतंय तुम्हाला? स्टीलचे आहेत का पेपरचे? पेपर. बरोबर. किती हुशार मुली आहेत. कुठला पाहिजे? हा का हा? हा घ्या. बदलाचा असेल तर बदलू शकते.
बदलायचं असेल तर बदलू शकते. बदलायचं असेल तर बदलू शकते. अरे काय झालंय? सारखं आदला बदलू लागलं. बदलायचं असेल तर बदलू शकते. ए दुर्वी, क्या चल रहा है? बस आता भरपूर झालं, याच्यात वेळ जाईल. हां, ओके. आता इथे दोन बॅग्स आहेत. बॅग्स कापडाच्या आहेत का पेपरच्या आहेत? करेक्ट. कुठली पाहिजे दुर्वा? बदलायची असेल तर बदलू शकते. ही पाहिजे, ही पाहिजे. बदलायची असेल तर बदलू शकते. नाही ना? बदलायची का नाही? बदलायची म्हणजे अरे क्या बात आहे. बरं, आपण असं करू, आदला बदलीचा कार्यक्रम केव्हा तरी बरं बघू आपण. आता आपण वेळ वाचवू जरा. त्याच्यात काय आहे का बघ, त्याच्यात काय आहे का बघ, हात घालून बघ पाहायचं, डोकं घालू नको आतमध्ये, अडकून बसेल ना तर. हां, नाही ना? तुमचा ग्लास टाका. हो दुर्वा, टाकला त्याच्यात, जाऊ दे, असू दे. हां, टाकला का? त्याच्यात काय आहे का? त्याच्यात काय आहे का? काय काढू नको. हां, ग्लास आहे. आता एक ग्लास मी याच्यात टाकतो. Okay. So there are two glasses and two bags. दोन ग्लास आणि दोन बॅग्स आहेत, बरोबर आहे की नाही? एक ग्लास इथे, एक बॅग इथे, एक बॅग तिथे आणि एक ग्लास तिथे, बरोबर? आता जसं मी करतो तसं तू करायचं, पण ग्लास आम्हाला इंटॅक्ट द्यायचा. जैसे की वैसा देने वाली है, जैसे की वैसा मुझे देने वाली है, तसं तसं देणार ना? ओके, चलो. हे मी कुठे करतो, तू कुठे करतोय? फिरा. हात पुढे पुढे नाही ना, झांजा वाजवल्यासारखं करते, पुढे पुढे नाही असं करत. हां, हे काय? हां, करा दुर्वा. किती शहाणी मुलगी आहे. कर ना, मी जसं केलं तसंच.
दादा, एक.
ए, हे काय? ओके ओके. बरं दुर्वा, आता आपल्याला घड्या करायच्या. घड्या घड्या माहिती आहेत ना तुम्हाला? म्हणजे फोल्ड फोल्ड. हां, तर चला धरा असं. फोल्ड नंबर वन बोला. ए असं, हां बरोबर. फोल्ड नंबर वन बोल ना. अगं फोन नंबर वन नाही, फोल्ड नंबर वन.
हां हां, ते सगळं चालणार. हां, फोल्ड नंबर टू करा ना मग. हां, fold number three. Phone number म्हणजे फोन नंबर मैत्रिणीचा फोन नंबर आहे का थ्री? हां, fold number four, fold number five, fold number six, fold number seven. तिथले तर नुसतं म्हणते पण करत नाही. हां, ठीक है, चलो अभी जैसा मैं करता हूँ वैसा करने का, ग्लास वापस देने का मुझे.